होता स्त्री शिक्षणाचा पहिला गाडा. होय, तोच मी बोलतोय, जिथे ओढला गेला होता स्त्री शिक्षणाचा पहिला गाडा, तोच मी साहू ज्योतिबाचा लाडका भिडेवाडा, तोच मी साहू ज्योतिबाचा लाडका भिडेवाडा. श्वास श्वास माझा कोंडतो आहे, आज श्वास माझा कोंडतो आहे, की श्वास माझा कोंडतो आहे, गहिवरून येते मन. किती सुंदर होते साहू ज्योतिबा बरोबरचे ते क्षण, किती सुंदर होते साहू ज्योतिबा बरोबरचे ते क्षण. ना थांबले होते ना घाबरले होते, ना थांबले होते ना घाबरले होते, ना मानली मनुवाद्या पुढे हार. ना थांबले होते ना घाबरले होते, ना मानली होती मनुवाद्या पुढे हार. समतेचे बीज पेरुनी सर्वांसाठी खुले केले शिक्षणाचे दार, सर्वांसाठी खुले केले शिक्षणाचे दार. किती सोसला होता त्रास, किती सोसला होता त्रास माय साऊने घरातून बाहेर पडताना, किती सोसला होता त्रास माय साऊने घरातून बाहेर पडताना. शेणा मातीचे वार झेलले, शेणा मातीचे वार झेलले शिक्षणाचे अमृतदान देताना. अनिष्ट रूढी प्रथेचा करून धिक्कार, अनिष्ट रूढी प्रथेचा करून धिक्कार, पुनर्विवाहास मने वळवली, देऊन विधवा वेश्यांना आधार, ज्योत क्रांतीची पेटवली. जेव्हा काढले होते साहू ज्योतिबाला घराबाहेर, जेव्हा काढले होते घराबाहेर साहू ज्योतिबाला, तेव्हा माय फतिमा धावून आली, दिले घर भावाचे राहिला. साहू इतकेच दुःख माय फतिमाने सोसले होते, माय साहू इतकेच दुःख फतिमाने सोसले होते. प्रथम मुस्लिम शिक्षिका म्हणून नाव तिचे आजही घेतले जाते. अशा महान समाज सुधारकांचा वारसा अंतिम श्वास मोजतो आहे, अशा समाज सुधारकांचा वारसा अंतिम श्वास मोजतो आहे. द्या आधार मजला, मी भिडेवाडा बोलतो आहे, मी भिडेवाडा.
मस्त कविता सादर.